साहित्याचे वाचन ही जीवनाची संजीवनी. प्रा. सुनील जोपळे. दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी मराठा मंदिर विद्यावर्धिनी स रा Desai D El Ed college रत्नागिरीच्या द्वितीय वर्षांच्या विद्यार्थ्यांनी अभ्यासक्रमाचा एक भाग म्हणून हिंदी विषयाच्या प्रात्यक्षिकाचा एक भाग म्हणून क्षेत्रभेट म्हणून हिंदी विषयाचे उपक्रमशील प्राध्यापक सुनील जोपळे यांनी हिंदी साहित्य दर्शन व्हावे या हेतूने जिल्हा शासकीय स ग्रंथालय कुवारबाव येथे भेट दिली. ग्रंथालयात जवळजवळ हिंदी, मराठी, इंग्रजी विषयाचे साहित्य उपलब्ध आहे. स्पर्धा परीक्षा, बालसाहित्य, दालने व अभ्यासिका सुसज्ज आहे. ग्रंथालयाचे मुख्य ग्रंथपाल श्री नाईक, ग्रामीण शासकीय व अशासकीय ग्रंथालय निरीक्षक श्री काळोखे सर तसेच मुख्य लिपिक श्री वाघ सर तसेच कंत्राटी कर्मचारी शिगवण मॅडम व श्री आमरे ग्रंथ देव देवघेव करणारे उपस्थित होते. जिल्हा ग्रंथालय निरीक्षक काळोखे सर यांनी विद्यार्थ्यांना वाचनाचे महत्त्व व ग्रंथालयाची संपूर्ण माहिती सांगितली. मुख्य लिपिक माननीय श्री वाघ सर यांनी संपूर्ण ग्रंथालयाची व साहित्याची माहिती सांगितली. कोणत्या कपाटात कोणते साहित्य आहे याची माहिती सांगितली. मुलांनी हिंदी विषयाची विविध पुस्तके बघितली, चाळली. सर्व विषयाचे संदर्भ साहित्य पाहून सर्व विद्यार्थी प्रभावित झाले. उपन्यास, कथा संग्रह, पत्रलेखन, रेखाचित्र, कथा, कादंबरी, कविता संग्रहपर हिंदी डिक्शनरी, इतर साहित्याची एक तास माहिती दिली. विद्यार्थ्यांनी हिंदी साहित्याचे वाचन केले, अनेक प्रश्न विचारले. मार्गदर्शक प्राध्यापक सुनील जोपळे यांनी मार्गदर्शन करताना वाचन हा विकासाचा पासवर्ड आहे. अंधकार है वह जहाँ आदित्य नहीं है, मुर्दा है वह देश जहाँ साहित्य नहीं है. वाचन ही साधना आहे. एक पुस्तक, एक पेन, एक कलम आणि एक एक शिक्षक जग बदलू शकतात, असे गौरवोद्गार काढले. अशी एक अविस्मरणीय अभू अभूतपूर्व भेट क्षेत्रभेट ठरली. Girna वार्तांकन प्राध्यापक सुनील जोपळे, रत्नागिरी.
सर्वांना नमस्कार. आज मराठा मंदिर सरा देसाई डी एड कॉलेज विद्यावर्धिनी रत्नागिरी द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांना हिंदी साहित्य दर्शन विषयांतर्गत क्षत्रिय भेट हे एक प्रात्यक्षिक आहे. त्या प्रात्यक्षिकाची पूर्तता करण्यासाठी द्वितीय वर्षाचे पस्तीस छात्र अध्यापक छात्राध्यापिकांना घेऊन जिल्हा शासकीय ग्रंथालय कुवारबाव रत्नागिरी येथे आम्ही सर्व विद्यार्थी आणि प्राध्यापक मार्गदर्शक प्राध्यापक सुनील जोपळे यांच्या मार्गदर्शनाखाली आलेलो आहोत.
सध्या मुलांचं वाचन खूप कमी झालेलं आहे. फक्त अभ्यास करतात ती परीक्षेसाठी, परंतु अभ्यास हा जीवनासाठी असायला पाहिजे. हा उदात्त हेतू मनात ठेवून त्याचबरोबर ग्रंथालयात असलेली हजारो ग्रंथ मुलांनी बघावीत आणि त्यातले काही ग्रंथ वाचावेत आणि प्रेरणा घ्यावी. त्याचबरोबर हिंदी साहित्य, इंग्रजी साहित्य, मराठी साहित्य, बालसाहित्य असे वेगवेगळे जवळजवळ ह्या जिल्हा शासकीय ग्रंथालयामध्ये ऐंशी हजार पुस्तकं आहेत. पण दुर्दैवाने म्हणावंसं वाटतं की वाचकांची संख्या फार कमी आहे. असं म्हटलं जातं की पुस्तकांनी कपाटामध्ये आत्महत्या केली, तसा काहीसा प्रकार मला ह्या ठिकाणी दिसतोय. एक हिंदी विषयाचा प्राध्यापक म्हणून, त्याचबरोबर मराठी विषयाचा प्राध्यापक म्हणून आणि एक दर्दी वाचक म्हणून मला नेहमीच ग्रंथालय फार आवडतात. गावागावामध्ये मंदिरं बांधण्यापेक्षा ग्रंथालय बांधायला बांधायला हवीत, दवाखाने उभारायला हवेत. ह्या मेक इन इंडियाचा खऱ्या अर्थाने स्वप्न साकार, विकसित भारत स्वप्न साकार होण्यासाठी ह्या गोष्टी होणं फार गरजेचे आहे. बेसिक मूलभूत गोष्टी ह्या फार महत्त्वाच्या आहेत. शासनाने करोडो रुपये, लाखो रुपये ह्या ग्रंथालयांवर खर्च केलेले आहेत, परंतु दुर्दैवाने वाचक फार कमी आहे. शाळेतले विद्यार्थी, प्राथमिक शाळा असेल, माध्यमिक शाळा असेल, उच्च माध्यमिक असेल, त्याचबरोबर महाविद्यालयीन विद्यार्थी ग्रंथालयाकडे, ह्या विद्यार्थ्यांनी ग्रंथालयाकडे पाठ फिरवली आहे. वाचन म्हणजे ती शालेय अभ्यासाची पुस्तकं, इयत्तेची पुस्तकं वाचणं हा नसून अवांतर वाचन फार महत्त्वाचं आहे. माझ्या वाचण्यामध्ये आलेलं अत्यंत प्रभावी पुस्तक Read and Get Rich, Read and Get Rich, वाचा आणि श्रीमंत व्हा.